तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा नवीन महत्त्वाचा विषय म्हणजे तर मुंबईला ह्यावेळेस जरांगे पाटलांनी एक मोठा इशारा केलेला आहे की ह्यावेळेस गणपती मुंबईलाच बुडवले जाणार आहे, ते पण आपल्या अरबी समुद्रामध्ये. तर व्हिडिओला सुरुवात करूया. थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओवर आला असताना हे तर मला माहीतच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये अजिबात स्किप करू नका. ते 29 ऑगस्टला पूर्ण मराठा समाज, पूर्ण मराठा बांधव समाज जरांगे पाटलांमागं मुंबईमध्ये धडकणार आहे असा प्रश्न इथं केल्यानंतर जरांगे पाटील मुंबईला येणार आहे हे असे प्रश्न गृहमंत्र्यांना विचारले तर ते बोलले बघून घेईल इथले पोलीस, इथली अर्थव्यवस्था. तर याच वाक्यावरून पूर्ण जरांगे पाटलाचा समाज व जरांगे पाटील भडकले आहेत. तर दम है तो रोक के दिखा, अभी नहीं तो कभी नहीं, फिर से जाएंगे मराठी लाखों से आरक्षण लेकर आएंगे, अशी घोषणा इथल्या मराठा बांधव मराठा सेवकांनी केलेल्या आहेत. तर आणि पूर्ण मराठा समाज मुंबईकडे आक्रमण झालेलं आहे. प्रत्येक गावाखेड्यातून प्रत्येक चावडीवर मात्र मुंबईवारीची तयारी चालू आहे. या गोष्टीवरून असं कळण्यात येतं आहे की मुंबईतून मराठी आरक्षण घेऊनच येणार, तसे मोकळे हाती मागे येऊ शकत नाही. शहरातून गावातून पूर्ण जोमात तयारी चालू आहे, कारण या संघर्ष योद्धा जरांगे पाटलामागे सर्व मराठा समाजाची ताकद आहे आणि मराठा समाज आता ऐकायला तयार नाही. खूप सोसले आहे मराठ्यांनी. आणि जरांगे पाटलांनी अजून एक घोषणा केलेली आहे, येत्या 29 ऑगस्टला मुंबईला एका तरी मुलाला, एका तरी मराठा सेवकावर काठी लागली तर खूप अवघड होईल किंवा तुला महाराष्ट्रात पायसुद्धा ठेवून देणार नाही. आणि जरांगे पाटील यांनी सांगितले आहे येत्या 27 तारखेला मुंबईच्या दिशेने जरांगे पाटील त्यांच्या अंतरवाली सराटीतून निघणार आहेत. कोट्यावधी मराठा समाज पण खूप येणार आहे. वादळ काही थांबणार नाही. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर गृहमंत्र्यांनी जे काय वक्तव्य केलं की पोलीस बघून घेतील हे वाक्य धरून प्रचंड विरोध म्हणा किंवा संताप व्यक्त दिसून येतोय इथल्या मराठा आंदोलकांवर सुद्धा आणि मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा. पोलीस बघून घेतील म्हणजे नेमकं काय, अशा प्रकारची प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. पोलीस बघून घेतील म्हणजे काय, किंवा आम्हाला मारायचं आहे की आमच्यावर गोळ्या घालायच्यात, अशी प्रतिक्रिया संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. ह्यावेळेस देखील जरांगे पाटलांनी अजून एक घोषणा केलेली आहे, आत्ता नाही तर कधीच नाही. ह्यावेळेस मागं परतायचं तर आरक्षण घेऊनच परतायचं आणि ह्यावेळेस आपले गणपती मुंबईमध्येच विसर्जन करायचे आहेत. त्यामुळे 7 कोटी मराठी म्हटल्यावर एक खटी 7 कोटी मराठी मुंबईमध्ये घुसले तर मुंबई जाम करायला काहीच लागणार नाही. अजून पण वेळ गेलेली नाही. सरकारने ह्या गोष्टीचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर विचार करून जे हक्क आहे, जे मनोजदादा जरांगेंनी मागण्या केलेल्या आहेत, ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या देऊन टाकाव्या. त्यामुळे जरांगे पाटलांनी ज्या काही मागण्या मागितलेल्या आहेत त्या लवकरात लवकर देऊन टाकाव्या आणि हा लढा शांत करून टाकावा, अशीच मी बोलतो आणि थांबतो. आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटत राहूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.